दुसऱ्या दिवशीच्या स्वयंपाकाची तयारी म्हणलं की आदल्या दिवशी आपल्याला पूर्वतयारी करावीच लागते आणि त्यात कडधान्य म्हणलं तर एक दिवस आधी ते भिजत घालावे लागतात. तर इथे मी एक मोठी वाटी मूग भिजत घातलेले आहेत आणि अगदी छान मूग भिजून अगदी टपोरे टपोरे झालेले आहेत. अशा पद्धतीने हे मूग भिजले गेलेले पाहिजेत. त्यातले अर्धे मूग इथे मी पातेल्यामध्ये शिजायला ठेवलेले आहेत. आपल्याला ते अगदी थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. मूग शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि बाकीचे जे आहेत तर ते मोड आणण्यासाठी मी ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने तुमच्या दोन रेसिपीसाठी तुम्हाला एकाच वेळी तुमची पूर्वतयारी होते. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. आता आपण हे छान शिजवून घेऊया. मूग शिजत आहेत तोवर आपण त्यासाठी लागणाऱ्या साहित्याची तयारी करून घेऊया. तर तिखट तुम्हाला कितपत आवडतं त्याप्रमाणे तुम्ही इथे हिरवी मिरची अशा पद्धतीने कट करून घेऊ शकता. मुगाच्या कढीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर इथे हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता, फोडणीसाठी तडकावाली लाल मिरची आणि त्याचबरोबर पनीर घेतलेलं आहे. पनीर इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही घातलं तरी चालेल, नाही घातलं तरीही चालेल. त्याचबरोबर इथे अर्धी वाटी मी दही घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं नाही, यामध्ये आपल्याला वाटी भरून पाणी घालायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अर्धी वाटी दह्यामध्ये आपण काठोकाठ पाणी ओतलेलं आहे. आता हे दही आपण पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या दह्यापासून आपण छान असं ताक बनवलेला आहे.
आता गॅस ऑन करून गॅसवर कढई ठेवली. त्यामध्ये आता फोडणीसाठी आपण थोडंसं तेल घालून घेऊया. तेल तापलं की त्यामध्ये पाव चमचा जिरं घालून घेऊया. जिरं छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आलं आणि हिरवी मिरची बारीक कट केलेली घालून घ्यायची आहे. त्यामुळे त्या तेलाला एक छान तिखटपणा येतो. त्यामुळे सुरुवातीला मिरची घालायची आणि त्यानंतर मग आलं घालायचं आहे. कोणत्याही प्रकारची तुम्ही कढी बनवली की त्यामध्ये कढीपत्ता असेल तर त्या कढीला खूप छान असा फ्लेवर येतो. आलं हिरवी मिरची छान तेलामध्ये परतून घेऊया आणि गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे, त्यामुळे काय होतं हे करपलं जाणार नाही आणि अगदी छान रंगावरती सावकाश हे तेलामध्ये परतलं जातं आणि त्याचा फ्लेवरसुद्धा तेलामध्ये खूप छान येतो आणि त्यामुळे ही कढीसुद्धा चवीला खूप जबरदस्त होते. एक मिनिटभर हे छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा हळद घालून हे छान परतून घेऊया. हळद तेलामध्ये परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जे शिजवलेले मूग आहेत ते यामध्ये घालून घेऊया.
तुम्ही इथे बघू शकता मूग हे पूर्णपणे मॅश झालेले नाहीत, ते अख्खेसुद्धा दिसत आहेत. म्हणजे आपल्याला इतपत हे शिजवून घ्यायचं आहे. जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला मूग शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे थोडंसं दाटसर हे तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण ताक घालून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण जे एक वाटी ताक केलं होतं ते एक वाटी ताक आता यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि हे मिक्स करत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि हे व्यवस्थित त्यामध्ये एकजीव झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची आहे. आणि तुम्हाला हे कितपत पातळ हवं किंवा कितपत दाटसर हवं त्या पद्धतीचं टेक्स्चर याचं आल्यानंतर मग गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर यामध्ये मी पनीर खिसून घातलेला आहे. पनीर नाही घातला तरीही चालेल, पण पनीर घातल्यामुळे या कढीला चव खूप छान येते. तर अशा पद्धतीने आपण यामध्ये पनीर घातलेला आहे. आता हे दिसायला पातळ दिसत आहे, पण अगदी एक दोन ते तीन मिनिटं आपण हाय फ्लेमवरती हे शिजवल्यानंतर याला एक छान क्रीमी टेक्स्चरचा दाटसरपणा येतो. तुम्ही बघू शकता सुरुवातीपेक्षा हे थोडंसं आता दाटसर झालेलं आहे. या स्टेजला सुद्धा तुम्ही गॅस बंद करू शकता किंवा यापेक्षा थोडंसं दाटसर करून सुद्धा गॅस बंद करू शकता. परत मी एखादा मिनिटभर हे शिजवणार आहे. ऑलरेडी मूग शिजलेले आहेत, फक्त याला एक छान क्रीमी टेक्स्चरचा दाटसरपणा येण्यासाठी आपल्याला हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे त्या ग्रेव्हीला एक छान टेक्स्चर येतो. तीन ते चार मिनिटानंतर याला एक क्रीमी टेक्स्चरचा दाटसरपणा आलेला आहे. आता यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया. तीन ते चार मिनिटानंतर या कढीला एक छान क्रीमी टेक्स्चरचा दाटसरपणा आलेला आहे. आता यावरती आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर आपली कढी इथे तयार झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. तर अशा पद्धतीने ही कढी तुम्ही अशीच पिऊ शकता किंवा जिरा राईससोबत सुद्धा ही कढी खाऊ शकता. चवीला खूप छान लागते. झटपट तयार होणारं, कमी वेळात कमी साहित्यात चविष्ट असं जर काही खायचं असेल तर अशा पद्धतीची कढी एकदा नक्की करून बघा. त्याच पद्धतीने डाएट करत असताना आपण नेहमी स्प्राऊट खातो, पण त्याऐवजी अशा पद्धतीची कढीसुद्धा तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करून बघा, चवीला खूप छान लागते. आता ही कढी मी सर्व करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता या कढीला एक छान क्रीमी टेक्स्चरचा दाटसरपणा आलेला आहे आणि यामध्ये आपण पनीर किसून घातल्यामुळे याची चव खूप छान झालेली आहे. तर आजची ही मुगाची कढी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. नेहमी आपण फक्त ताकाची कढी बनवतो, पण अशा पद्धतीची सुद्धा कढी एकदा नक्की करून बघा. आणि यामध्ये आपण लसूण कांदा घातलेला नाही, त्यामुळे श्रावण महिन्यातील थाळीमध्ये या कढीचा तुम्ही समावेश करू शकता. तर अशा पद्धतीने क्रीमी टेक्स्चरची आपली ही कढी तयार आहे. आजची ही कढी रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.